वाटण बनवायची झंझट ना कोणते मसाले घालायची गरज.
एक जर घरी आपण मस्त असा अख्खा मसूर अगदी ढाबा स्टाईल असेल तर औरच बात असेल. अगदी 2 नाही तर 3 तुम्ही असे नान खाणार, इतकी भारी आपली भाजी झालेली आहे. आणि त्यासोबत मस्त असा गव्हाच्या पिठाचा आपण कुलचा बनवलेला आहे किंवा नान किंवा चपातीही बोलू शकता तुम्ही, काहीही, अगदी खूप भारी लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती भारी आपलं झालेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर प्रत्येक महिलांना पडलेला प्रश्न, दुपारचं तर जेवण झालंय, रात्रीच्या जेवणात काय बनवायचं आणि काहीतरी थोडं वेगळं खावंसं वाटतं. रात्री नेहमी सर्वांच्या चपात्या किंवा भाकरी असतात, तर काहीतरी वेगळा प्रकार खावंसं वाटतं. तर मी सुद्धा आज तुम्हाला वेगळाच काहीतरी प्रकार दाखवणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे अख्खा मसूर, अख्खा मसूर तर सर्वांनाच आवडतो. आणि मी आता हा अख्खा मसूर 5 ते 6 तास भिजत ठेवलं होतं आणि त्याच्यातलं स्वच्छ धुवून त्याच्यातलं मी पाणी काढून टाकले. तर ही आपण ढाबा स्टाईल मसूरची भाजी पाहणार आहोत आणि त्यात अगदी जास्त मसाल्यांचा वापरसुद्धा नाही किंवा वाटण बनवायची गरज नाही, अगदी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी होते. आणि त्यासोबत मी चपातीचा प्रकार किंवा त्याला नान किंवा पराठासुद्धा बोलू शकतो, हा एक प्रकार दाखवणार आहे. अगदी उत्तम लागतो ढाबा स्टाईलसारखाच. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही मसुराची भाजी 3 ते 4 जणांसाठीच असणार आहे. मी एक मोठी वाटी भरून मसूर घेतले होते, तर ह्या मसुरासाठी भरपूरच आपल्याला कांदा लागणार. तर मी मोठ्या आकाराचे अगदी 3 कांदे घेतले होते आणि ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मग आता आपण आपल्या अख्ख्या मसुराची भाजी बनवायला सुरुवात करूया. आता इथे आपण मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यातनं आता आपण ढाबा स्टाईल बनवतो तर त्या जरा तेलाचं प्रमाण थोडं मी जास्तच ठेवलेलं आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता सर्वात प्रथम आपण जिरं घालूया. जिरं छान आपल्याला फुलून द्यायचं आहे. तर आता जिरंसुद्धा फुललं आहे. आता मी थोडंसं हिंग घालते. आता आपण आपला बारीक चिरलेला कांदा घालूया. आणि आता हा कांदा आपल्याला तांबूस होईस तर परतायचा आहे, नुसतं गुलाबी रंगावर नाही तर तांबूस होईस करवायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित परतून घेऊया हे सर्व. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान असा तांबूस रंगावरती परतून झालेला आहे आणि आपल्याला असाच रंग आणायचा आहे कांद्याला. ह्या कांद्यामुळेच आपल्या मसूरच्या भाजीला अगदी भारी चव लागणार आहे. आता आपण ह्या कढीपत्त्याची पानं घालतोय, मिक्स करूया. आता तुम्ही पाहिलं असणार यात आपण आलं लसूण वगैरे काहीच घातलेलं नाहीये. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी हळद घालते, लाल तिखट घालूया.
आता सर्व मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपले मसाले सुद्धा छान मिक्स करून झालेले आहेत. आता आपण आपला अख्खा मसूर घालूया. आता मसूर मस्त मसाल्यात व्यवस्थित परतूया, जेणेकरून मसाल्यांचा जो स्वाद आहे तो मसूरला लागेल. आता आपला मसूर सुद्धा मस्त मिक्स करून झालेला आहे. आता ह्यात आपल्याला थंड पाणी न घालता गरम पाणी घालायचं आणि तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आणि गरम पाणी घातल्याने काय होणार आहे, आपला मसूर सुद्धा लगेच शिजणार आहे, फारसा टाइम नाही लागणार. मिक्स करूया आणि आता फास्ट फ्लेमवरती आपल्याला एक चांगली उकळी आणायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला मंद आचेवरती 15 मिनिटं मस्तपैकी ही भाजी शिजून द्यायची आहे. तर आता मी झाकण देते आणि माझी गॅसची फ्लेम आता फास्टच आहे. एक चांगली उकळी आल्यावरती मी गॅसची फ्लेम कमी करणार आहे. तर आता आपली मसूर इथं होते, तर आपण आपला जो पराठा किंवा नान आहे तो बनवायला घेऊया. आता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यात आपण थोडी साखर घालणार, अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. आता इथे आपण खायचा सोडा घालणार आहोत, अगदी थोडासाच, पाव चमचा. त्यानंतर आपण 2 चमचे दही घालणार आहोत. तर दह्याने ह्या पराठ्याला अगदी छान टेस्ट येणार आहे. त्यानंतर थोडंसं कच्चं तेल घालायचं आपल्याला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जसं आपण चपातीला आपल्या पीठ मळतो ना तसंच आपल्याला पीठ मळायचं आहे. आता पाणी घालून व्यवस्थित पिठाचा गोळा तयार करूया. आता मसूरच्या भाजीला सुद्धा छान उकळी आली आणि मी गॅसची फ्लेम आता कमी केलेली आहे. तर आपल्याला हे करत असताना आपल्या भाजीकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आता आपण पीठ मळून घेतले. तर आता याला 10 ते 15 मिनिट आपण रेस्ट देणार आहोत, म्हणून अगदी झाकण देऊन व्यवस्थित रेस्ट देऊया. आणि आता आपण आपली भाजी पण पाहायला बघूया. आपलं पीठ रेस्ट करते तोपर्यंत आपण आपली भाजी पाहूया. तुम्ही पाहू शकता किती छान झाले आणि मसूर शिजत सुद्धा आलेले आहेत. तर अर्ध्यापेक्षा आपले मसूर जास्त शिजलेत. आता आपण इथे मी मिरचीची अशी काप करून घेतलेत आणि टोमॅटो सुद्धा असे जाडसरच कापलेत, तर ते घालूया आपण.
म्हणजे इथे आपण टोमॅटो जास्त शिजून देणार नाहीत, तर हे असेच भारी लागतात यात. तर आता आपली भाजी झालीच आहे तयार. फक्त 2 ते 3 मिनटं आपण पुन्हा आता झाकण देऊया आणि तोपर्यंत आपण एक तडका मारणार आहोत भाजीला. तर तडक्याची तयारी करूया आपण. आता इथे आपण तडका पॅन घेतलाय, आपलं तेल तापलंय. तर मी हा लसूण नुसता जस्ट असा ठेचला आहे, जास्त काय त्याला हे केलं नाहीये. तर मी मगाशी बोलली की आपण लसूण वगैरे काय वापरणार नाही, तर हे ऑप्शनल आहे, पण असं जर तडका दिला ना तर भाजीचा स्वाद खूपच वाढणार आहे. लसूण थोडंसं हे करूया. आणि आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि आता ह्यात आपण लाल तिखट घालणार आहोत. आणि आता हा तडका आपल्याला भाजीवरती टाकायचा आहे. चला तर पाहूया आपली भाजी. आता आपली भाजीसुद्धा तयार झाली आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण जो तडका बनवला होता तो घालणार आहोत. एक नंबर तुम्ही पाहू शकता आपला तडका पण बसलाय आणि असा लसूण खूप छान लागतो या भाजीत. तर व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही पाहू शकता आपला मसूर एकदम जास्त शिजला पण नाहीये आणि की म्हणजे कच्चा पण नाही. तुम्ही पाहू शकता असा अख्खाच्या अख्खा राहिलाय. तर आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, मिक्स करूया. तर आपली मस्त गरमागरम अख्खा मसूर तयार झालेला आहे ढाबा स्टाईल. तर आता आपण आपला नान बनवायला सुरुवात करूया. हे पहा मैत्रिणींनो, आपलं पीठ पण छान सेट झालं, तुम्ही पाहू शकताय अगदी सॉफ्ट झाले. आणि आपण ज्याप्रमाणे आता चपातीला आपल्या गोळा घेतो तेवढाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे आपण गोळा घेतलाय. आता पीठ लावूया थोडंसं आणि जशी आपण चपाती लाटतो तसंच लाटणार आहे. फक्त चपाती आपली पातळ असते तर आपल्याला तेवढं पातळ नाही करायचं, थोडंसंच फक्त अगदी जाडसर ठेवायचं आहे. व्यवस्थित लाटून घेऊया. हे पहा आता तुम्ही पाहू शकताय मी किती जाड ठेवलेले आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, म्हणजे व्यवस्थित आहे. आता वरून आपण थोडंसं तेल घालूया, ऑप्शनल आहेत पण घातलं की छान लागतं. थोडीशी अगदी कोथिंबीर हे करूया आणि पुन्हा याच्यावरती असं लाटणं हे करूया, म्हणजे जेणेकरून कोथिंबीर आणि आपले तीळ आहेत ना ते चिपकतील. ते हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला ही साईड उलटी करायची आहे आणि ब्रशच्या सहाय्याने याला पाणी लावून घ्यायचं आहे उलट्या साईडला. हाताने लावलं तरी चालेल. म्हणजे कसं पाणी लावलं ना की आपला जो तवा असतो त्या तव्याला बरोबर चिटकते ती आणि तंदुरी रोटीसारखं होऊ शकतं हे.
तर हे पहा, आता आपण सर्व बाजूने पाणी लावून घेतलं आहे. तर एकीकडे मी तवासुद्धा तापत ठेवला होता, तर आता तव्यावरती घालूया ही. आता आपला तवासुद्धा तापलाय आणि ज्या साईडनं आपण पाणी लावलं होतं ती साईड आपल्याला खाली ठेवायची आहे आणि थोडंसं हाताने असं दाबायचं, म्हणजे ती बरोबर त्या तव्याला चिटकते. आता तुम्ही पाहू शकता छान आपल्या याला बबल्स आलेले आहेत. आता आपल्याला तवा, आता तुम्ही पाहू शकता माझा तवा हा नॉनस्टिकचाच आहे, तरी पण तो व्यवस्थित चिटकलेला आहे. तर फास्ट फ्लेमवरती व्यवस्थित एका साईडनं आपण तवा पलटी करून भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला आता हॉटेल किंवा ढाबा वगैरे जायची काहीच गरज नाही, घरीसुद्धा अगदी परफेक्ट आपला हा नान बोला पराठा बोला परफेक्ट होतो अगदी, किंवा चपातीचा प्रकार पण तुम्ही बोलू शकता याला. सर्व बाजूने असा तवा आपल्याला गोल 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 फिरवायचा आहे, म्हणजे जेणेकरून ती सर्व बाजूने व्यवस्थित शेकली जाईल. हे पहा, अजिबात ती निघत नाही आहे कुठल्या साईडनं. तर तुम्ही पाहू शकताय मस्त झालेली आहे. आता तुम्हाला मी खालून सुद्धा दाखवणार आहे, खालची साईड सुद्धा दाखवणार आहे मी. हे पहा, खालून सुद्धा आपली अगदी परफेक्ट झालेली आहे. आणि मी आता वरून थोडंसं तूप लावते. तुम्हाला तूप नसेल आवडत बटर किंवा तेल सुद्धा लावू शकता तुम्ही. हे पहा, मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर आता मी काढून घेते आणि अशा प्रकारे मी आता सर्व बनवून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. हे बघा, खालून पण कसा एकदम मस्त झाले. तर अशा प्रकारे आपला हा नान किंवा पराठा किंवा कुलचा बोला तर तयार झालेले आहेत. आणि आपली अख्ख्या मसुराची सुद्धा तुम्ही भाजी पाहिली असणार. तर आपले अशा प्रकारे गरमागरम अख्खा मसूर ढाबा स्टाईल आणि आपले नान तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.